लग्न समारंभ म्हटलं की आनंद, गमती, मौज, मस्ती समजा. विवाह कार्यक्रमात नातेवाईकांसह मित्रमंडळांचीही मोठी भर असते. आजच्या आधुनिक काळात तर विवाह म्हटला की अनेक ठिकाणी दारूची पार्टीशिवाय मित्रांना आनंद वाटत नाही. मात्र अशीच दारूची पार्टी करणे एका विवाहात आलेल्या मित्राच्या जीवावरच प्रसंग ओढवला. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मासोद गावातील युवकाचा अठ्ठावीस डिसेंबरला विवाह समारंभ कार्यक्रम आयोजित होता. त्या ठिकाणी आधी दुसरे मित्र ओल्या पार्टीला बसले. काहींनी दारूही रिचवली. काही वेळाने त्याच ठिकाणी तिसरा मित्र आला. त्यानेही पिण्यास दारू मागितली. मात्र नवरदेव नातेवाईकांना भेटायला बाहेर असल्याने त्याच्याच मित्राला नवरदेवाच्या घरातील बाथरूममध्ये अर्धी भरलेली दारूची बॉटल दिसून आली. त्याला ती दारू असल्याची खात्री झाल्याने तिसऱ्या मित्राला दिली. यात तिसऱ्या मित्राने गटागट दारू रिचवली तर काहीच वेळात त्याला उलट्या होऊ लागल्याने त्याला राजापेठमधील एका रुग्णालयात उपचारादरम्यान दाखल केले. डॉक्टरांनी ती दारू नसून विष असल्याचे सांगितल्यावर राजापेठ पोलिसांनी यात बयान घेतले. घटनास्थळ फ्रेजरपुरा असल्याने प्रकरण फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये तपास करायला आले. या प्रकरणात सोमवारी नवरदेवासह दुसऱ्या मित्राला चौकशीला बोलवण्यात आले. त्याच्याजवळील अर्धवट असलेली दारूच्या रंगासारखी विषाची बॉटल जप्त करण्यात आली. ती विषाची बॉटल कुठून आणली, का आणली याचा तपास फ्रेजरपुरा पोलीस करीत आहेत. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.